मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मोहलमध्ये राहत असल्यामुळे मी आज सकाळपासून काय दारू प्यायलेलं नाही. आणि ह्याचं महत्त्व मला AAची मीटिंग करत राहिल्यामुळे जाणवतं. अदरवाईज पूर्वी मी 100 वेळा दारू सोडलेला माणूस आहे आणि नंतर मला त्या दारू न पिण्याचा कंटाळा यायचा, खरं सांगायचं तर. आणि मग मी परत दारू प्यायचो. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये आल्यानंतर मला जर परत दारू प्यायची, काय झालं आता जरा सध्या बरं चाललंय माझं, असं मला रोज जाणवायला लागलं. त्याचं कारण माझं पूर्वी जसं वाईट चाललं होतं किंवा मनस्थिती नीट नव्हती, घरातलं वातावरण ठीक नव्हतं, पैशानी तर काय फाटलीच होती म्हणजे पूर्ण. तर हे सगळं इथं बसून ऐकल्यावर इतरांचं मी माझे जुने दिवस विसरत नाही. आणि मग माझ्या मनात येतं जरा सध्या बरं चाललंय बरं का, आणि असं बरं चाललंय बरं का, बरं चाललंय बरं का करत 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 खरंच बरं चालायला लागलं माझं. म्हणजे काय, तर माझं कसं चाललंय हे मला समजायला लागलं. आत्ता माझा प्रॉब्लेम काय आहे, आत्ताच्याच क्षणी माझा प्रॉब्लेम काय, तर मी नवीन कोरा आलो होतो. आता तुम्ही नवीन आलात ना, म्हणजे इथली पहिली मीटिंग आहे का टोटल पहिलीच मीटिंग आहे आजची?
नाही, इथली पहिली.
इथली पहिली आहे. हां, आता किती दिवस झाले मध्ये येते?
दोनच दिवस.
हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
2 दिवस. हा दुसरा दिवस.
आजचा दुसरा दिवस आहे. Very good, very good. इथं येत राहिल्याने काय होतं तुम्हाला सांगतो. मी पण असाच कधीतरी दुसऱ्या दिवशी आलो होतो. तुम्ही आज दुसऱ्या दिवशी का आलायत माहिती आहे का तुम्हाला? तुमच्या अंतर्मनाने तुम्हाला असं सांगितलंय की हा तरी एक प्रयत्न करून बघू, बरोबर ना?
बरोबर.
मला कसं माहिती, मी असाच होतो. मलाही कधीतरी दुसरा दिवस मीटिंगला मी आलो होतो आणि इथं आल्यावर प्रोसेस काय होते, माझी काय झालं ते सांगतो एक 5 मिनिटात. मला प्लीज खूण करा, मला थांबता येत नाही. म्हणजे खरंच आपल्याला कोणाला थांबता येतं का? एका 90त थांबणार आहे का आपण? नक्कीच नाही.
विषय असा चाललाय, एमध्ये आल्यानंतर ना मीटिंग मला इथल्या लोकांनी सांगितलं, बरं झालं आलात तुम्ही. म्हणलं का? इथं आल्यानंतर दारू थांबते. नाही, पण माझं नुसतं दारू हा प्रॉब्लेम नाहीच आहे. आणि खंडीभर प्रॉब्लेम होते हो. देणी होती, बायको नीट बोलत नव्हती, समाजात कोणी विचारत नव्हतं, शाळा कॉलेजमधल्या मित्रांच्यात जाणं बंद झालं होतं, सगळेच ना म्हणजे बाजार उठणे म्हणतो ना आपण, तसं झालं होतं माझं. तर ते म्हणले तुमच्या आयुष्यात असा एकही प्रॉब्लेम राहणार नाही की ज्याचं उत्तर तुम्हाला इथं ऐकायला मिळणार नाही. मग त्या उत्तराप्रमाणे तुम्ही वागायचं की नाही तुमचा प्रश्न आहे. शाळेला म्हटलं एवढ्या कॉन्फिडंट का सांगतोय? त्यामुळे मी त्याला म्हटलं तुम्हाला किती दिवस झाले दारू सोडून? तर ते म्हणले माझी दारू सुटलेली नाही आहे, माझी दारू सुटून आता 8 वर्ष झाली. म्हटलं काय सांगताय, 8 वर्ष? आईला खोटं बोलतोय हा. इथनं जाताना बारीक एखादी क्वार्टर तर चपटी लावतच असणार ना, कारण त्यांच्या शेअरिंगमध्ये ते सांगायचे असं झालं तसं झालं. मग 40 पैसे पेग होता आमच्या वेळेला. तर माझ्या मनात पहिला प्रश्न असा आला की 40 पैसे पेग होता, मग सोडली कशाला येडे, नाही का? म्हणजे मी का सोडत होतो तर माझे पैसे संपत आले होते. आणि मी इथं तिसऱ्या दिवशी पण आलो. वेगवेगळ्या ठिकाणी रोज मीटिंग करायच्या, म्हणजे काय होतं, आपल्याला व्हरायटी ऐकायला मिळते. व्हरायटी का लागते आपल्याला? तर आपल्याला चेंज पाहिजे असतो. दारूच्या बाबतीत सुद्धा आपण सारखा चेंजच बघायचो की हो, कधी बिअर प्यायचो, कधी विस्की प्यायचो, कधी रम प्यायचो, कधी काय ते जिन प्यायचो, कधी वोडका प्यायचो, कधी या बारमध्ये कधी त्या बारमध्ये. शेवटी चॉईस उरला नव्हता, कारण एकाच ठिकाणी तो उधारी देत होता, बाकी सगळीकडचे ते दुकान बंद झालं होतं माझ्यासाठी. ते जाऊ दे, पण तसं मला इथं एमध्ये आल्यानंतर आहे ना, मला व्हरायटी ऑफ शेअरिंग ऐकायला मिळाली पाहिजेत, तर मी रमतो. आणि जो रमतो ना तो थांबतो. मी त्या 8 वर्ष झालेल्या अशोकरावांना विचारलं, माझी दारू सुटेल का हो? ते म्हणले सुटणार नाही, थांबेल. हो तेच ते नाही म्हणले, सुटली की मग डोक्यात आपल्या येतं, आता कंट्रोल आला ना, मग प्यायला काय हरकत आहे. थांबली म्हणजे काय, फक्त आजचा दिवस थांबली.
तुम्ही येत राहा, तुम्हाला कळेल म्हणले एक एक गोष्ट. आणि मी ऐकलं त्यांचं. सलग पूर्ण वेळ आतमध्ये बसून पहिली प्रार्थना ते शेवटची प्रार्थना 90 मीटिंग्स कर असं मला सांगितलं. पण 8-10 दिवस झाल्यानंतर मला चेंज पाहिजे ना, मी तेव्हा सिगरेट ओढायचो. मग हे प्रिॲम्बल वाचल्यावर जाऊ असं म्हणून बाहेर उभं राहून सिगरेट ओढत बसायचो. आणि नंतर आल्यावर सुद्धा सगळे सोबर आहेत की नाही बघितल्यासारखा चेहरा करायचो. म्हणजे मी इथं माझी दारू थांबवायला आलोय हा विषय मी विसरून जायचो. पण त्यांच्यातल्या कोणीही मला तू का रे उशिरा आला असं विचारलं नाही. आणि मग झाल्या माझ्या उठाबशा सुरू. कारण इथल्या लोकांनी सांगितलेलं मी सिन्सिअरली वागलो नाही. आणि उठाबशा सुरू झाल्या. पण एक झालं माझ्या सुदैवाने की मी लावली असली तरी यायचो मीटिंगला, मागच्या बाकावर बसून रडायचो. रडू येतच माणसाला, आपल्यासारख्याला दारू कधीच हसवलं नाही, कायम दुःखच दिलं स्वतःला. लोक हसले आपल्यावर. आणि नंतर काय झालं, सहवासाने प्रेम वाढतं ना, तसं हे सगळे लोक मला दिसून रोज दिसून रोज दिसून अगोदर माझ्या ओळखीचे झाले, नंतर ते मित्र झाले. आणि मी त्यांना विचारायला लागलो की तुमची सगळ्यांची दारू थांबते आणि माझी का थांबत नाही हो? तर ते म्हणले, अरे तू पहिल्या बाकावर बसून मीटिंग कर, पूर्ण वेळ मीटिंग कर आणि समोरच्याच्या नजरेत नजर देऊन शेअरिंग ऐकायला सुरुवात कर. म्हणलं त्याने काय होणार आहे? म्हणलं मागं बसला की काय होतं तुझं, याचा टी शर्ट किती मळला आहे, त्याची कटिंग किती वाढली आहे, असले विचार दुसऱ्याबद्दल मागं बसून करतो. पुढं बसून नजरेत नजर घालून शेअरिंग ऐकलं की तो भाव आपल्या डोक्यापर्यंत किंवा मनापर्यंत पोचतो. त्याला लँग्वेज ऑफ हार्ट म्हणतात, की जी इथं बोलली आणि ऐकली जाते, जर तुमची इच्छा असेल तर. पण मी ऐकलं त्या लोकांचं आणि पहिल्या बाकावर बसून मी मीटिंग करायला लागलो. त्याचा मला फायदा झाला, माझी दारू थांबली. मग एक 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 प्रश्न डोकी वर काढायला लागले. माझी बायको माझ्याशी कधीच नीट बोलत नाही, काय करू?
तिला कोणतरी येऊन सांगाल का तुमच्यातलं, असं मी इथल्या लोकांना विचारलं. तर ते म्हणले सांगायला हरकत नाही, तुला आता थांबून किती दिवस झाले? झाले की आता 28. म्हणलं दारू किती वर्ष प्यायला? म्हटलं 10.5. अगोदर 90 दिवस होऊ दे, मग या विषयावर बोलू आपण म्हणले. म्हणजे यांनी काय केलं, बघू हां आपण सुटेल तुझा प्रॉब्लेम. पण 90 दिवस झाल्यानंतर त्या 90 दिवसात मला असं काहीतरी ऐकायला मिळालं, ते नवीन बांधवाला सांगतो मी. घरातलं वातावरण बदलण्यासाठी स्वतःमध्ये बदल करायला लागतो आणि स्वतःमध्ये बदल काय करायचा असेल तर ट्रान्सपरन्सी ठेवणे, घरातली जेवणाची वेळ पाळणे, पैशाच्या व्यवहारात ट्रान्सपरन्सी ठेवणे आणि एएच्या मीटिंग करणे. 90 दिवस होऊन गेल्यावर मी अजूनपर्यंत यांच्यातल्या कोणालाही बोलवलं नाही माझ्या घरी, यावं जरा संदीपराव माझ्या बायकोची समजूत घालायला, असं नाही मला सांगावं लागलं. कारण माझ्या वागण्यात टिपिकल बदल झाला. कशामुळे झाला? तर इथल्या लोकांच्या प्रमाणे मी वागायला लागलो. मी वेळ पाळायचो नाही. तोंडात कायम आपल्या सगळ्यात आवडता शब्द कोणता हो? वैभव ना, आलोच, बरोबर ना? तो बंद झाला, जाणं बंद झालं ना, त्यामुळे आलोच बंद झालं, जीवन बदललं. पैशाने भिकारी झालो होतो. तिथं बसूनच मला कळलं आता मला पैसा मिळवला पाहिजे आणि आपला प्रॉब्लेम पैसे मिळवणं हा नसून पैसे बाजूला टाकणं हा प्रॉब्लेम आहे. साठवता येत नाहीत आपल्याला पैसे. आणि मग मी त्यात युक्ती इथल्या लोकांनी मला सांगितली. सगळं काय तुम्हाला मी पहिल्या दिवशी सांगणार नाही, नाही तर तुम्ही उद्या येणार नाही, नाही का? पण इथं आल्यावर जीवन बदलतं हे नक्की. एवढ्या जोरात का रे तू बोलतो असं तुमच्या मनात मला माझ्याबद्दल येईलच, कारण मला 25 वर्षां 6 महिन्याहून अधिक काळ झालेला आहे आणि मी समाधानी आणि आयुष्य समाधानी आणि आनंदी जीवन जगतोय. ज्याच्या डोक्यावर 26 वर्षापूर्वी 4.5 लाख रुपये कर्ज होतं, म्हणजे आत्ताचे 40 ना, बरं झालं तुम्हीच बोललात. आणि ते सगळे 10 व 15% महिन्यांनी होते, म्हणजे पूर्ण निजलो होतो मी. ते सगळं फेडून आज माझी आर्थिक परिस्थिती अशी आहे की मी मरेपर्यंत मला औषध पाण्याला पैसे कमी नाही पडणार.
तेवढंच पाहिजे असतं, बाकी काय पाहिजे आपल्याला? माझे पुण्यातल्या आठी दिशांना एक एक फ्लॅट्स आहेत. माझं स्वप्न नव्हतंच तसं कधी. उगाच उंटाच्या गांडीचा मुका घ्यायला जायचं कशाला वर? आपल्या अवकात काय आहे हे कळतं इथं मिटिंगला बसल्यावर. त्यामुळे मेनली काय आहे, तुम्ही आनंदीपेक्षा तुम्ही समाधानी आहात यावर मी असा वाद घातलेला आहे ह्याच संकल्प समूहाला की तुम्ही आम्हाला समाधानी राहायला सांगताय, याचा अर्थ तुम्ही आमचे पंख छाटताय का? आमची या स्वप्नांच्या भराऱ्यांचे पंख छाटत आहात का? ते म्हणले तू उड, तुझ्यात जेवढी ताकद असेल ना तेवढा उड बेटे तू. असं सांगितल्यावर मला कळलं ते याला काय म्हणायचंय ते. <laughs> परत आपला शाण्या मुलासारखा मिटिंग करायला लागलो. दारू नाही प्यायलो, पण दारू न पिता सुद्धा मायासारखा माणूस अधिक सावधपणे अधिक वाईट वागतो. ते प्रसंग माझ्यावर मीटिंग करत राहिल्यामुळे कमी आले. वागलोच नाही असं मी म्हणणार नाही, पण वेळीच सावरला गेलो. धन्यवाद.